नमस्कार फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. तुम्ही बघताय मी आज एअरपोर्टला आहे आणि मी आज मुंबई टू मस्कत ट्रॅव्हलिंग करणार आहे. तर आज मी तुम्हाला माझ्यासोबत मुंबई टू मस्कत इंटरनॅशनल ट्रॅव्हलिंगचं गाईड करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की थोडंफार तरी एअरपोर्टबद्दल, इंटरनॅशनल ट्रॅव्हलिंगबद्दल थोडंफार तरी माहिती मिळेल असं मी प्रयत्न करेल. तो सगळ्यात पहिलं तुम्ही मेन गेटला, एंट्रन्सला तुम्ही तुमचं एअर तिकीट आणि पासपोर्ट दाखवून तुम्हाला मेन आतमध्ये सोडतात. त्यानंतर आपलं ज्या एअरलाईनचे आपलं तिकीट आहे त्या काउंटरला जाऊन आपण आपलं लगेज सबमिट करायचं आहे आणि बोर्डिंग पास कलेक्ट करायचं आहे. चला तर मग आपण आपलं पहिलं सर्वात प्रथम माझी ओमान एअरची तिकीट आहे, तर मी ओमान एअरच्या लेनमध्ये उभा राहून तिकडे मी माझं लगेज सबमिट करून बोर्डिंग पास कलेक्ट करतो. तुम्ही बघता हे आहे air India, Oman air Muscat. तिथे फ्लाईट तुम्ही बघताय 16:15 म्हणजे 4:15ची फ्लाईट आहे ओमान एअरची. सो आता मी ओमान एअरच्या काउंटरवरती उभा आहे आणि इथे मी आता लगेज सबमिट करणार आणि माझा बोर्डिंग पास कलेक्ट करणार. त्यानंतर पुढे सेक्युरिटी चेक, त्याच्यानंतर पुढचे इमिग्रेशन. इमिग्रेशनमध्ये आपल्याला मोबाईल यूज करायला अलाव नसतो, तर तो स्टेप मी स्किप करेल आणि त्यानंतर पुढे मग तुम्हाला ड्युटी फ्री आणि एअरपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करेल. सो फ्रेंड्स, फायनली माझं बोर्डिंग तिकीट कलेक्ट झालेलं आहे. आता मी नेक्स्ट स्टेपला चाललो आहे, म्हणजे सेक्युरिटी चेक, त्यानंतर इमिग्रेशन. तर इमिग्रेशनमध्ये मोबाईल अलाउड नसतो, सो तिथली मी तुम्हाला शूट करू शकत नाही. तर आता इथून पुढे तुम्ही बघता हे आहे इथे सेक्युरिटी चेक. इथे आपले पूर्ण बॅग, हँडबॅग पूर्ण पूर्ण एक ट्रेमध्ये टाकून ते मशीनमधून स्कॅन होतं आणि तिथून फक्त आपल्याला बोर्डिंगमध्ये बोर्डिंग पास आणि पासपोर्ट हातात ठेवायचा आहे, बाकी सगळं ते मशीनमधून स्कॅन होतं. हे सेक्युरिटी चेक होतं. त्याच्यानंतर मग पुढे जाऊन इमिग्रेशन होतं. इमिग्रेशन झाल्यानंतर मग पुढे मग ड्युटी फ्री आणि आपल्याला जे दिलं आहे गेट नंबर, तर इकडे लिहिलं आहे गेट नंबर 76 याच्यावर आहे. तर आपल्याला गेट नंबर 76ला आपल्याला जाऊन वेट करायचा आहे आपल्या फ्लाईटला बोर्डिंग करण्यासाठी. चला तर मग आता आपण सेक्युरिटी चेकमध्ये जाऊया. सो सेक्युरिटी चेकिंगसाठी एंटर करताना आपला बोर्डिंग पास इथे स्कॅन करायचा, त्यानंतर तो गेट ओपन होतं, मग आपण आतमध्ये जायचं. सो आता गेट ओपन झाल्याने मी आतमध्ये आलेलो आहे. सो तुम्ही बघता हे आहे इथे आता सेक्युरिटी चेकसाठी लाईन. इथे पूर्ण आपलं हँडबॅग, मोबाईल, बेल्ट हे सगळं काढून आपण इथे एक ट्रेमध्ये टाकायचं मशीनमध्ये आणि आपण हातामध्ये फक्त पासपोर्ट आणि बोर्डिंग पास ठेवायचा. सो मी आता सेक्युरिटी चेकमध्ये जातो आहे. त्यानंतर पुढे मोबाईलला अलाव नाही आहे मोबाईल यूज करायला, तर त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट ड्युटी फ्रीमध्ये मिळेल, तेव्हा सगळी प्रोसेस माझी कंप्लीट होईल.
हॅलो फ्रेंड्स, सो तुम्ही बघताय पाठी हे इमिग्रेशनचं काउंटर होतं. आता फायनली माझं इमिग्रेशनसुद्धा झालं आहे. माझ्या पासपोर्टवर आणि बोर्डिंग पासवरती इमिग्रेशनचा स्टॅम्प लागलेला आहे. सो आता मी फायनली एंटर केलं आहे ड्युटी फ्रीमध्ये. तुम्ही बघता इथे हे आहे ड्युटी फ्री. आता तुम्हाला आपल्याला जायचं आहे गेट नंबर 76ला. तर गेट नंबर 76ला आपण कसं जायचं, काय जायचं, कसं असतं एअरपोर्टमध्ये ते तुम्हाला आता मी दाखवतो. चला तर मग तुम्हाला मी आता ड्युटी फ्री दाखवतो आणि त्यानंतर मग आपल्याला गेट नंबर 76ला आपण कसं जायचं ते दाखवतो. चला तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे इंटरनॅशनल जेवढ्या फ्लाईट्स आहेत त्याचे पूर्ण डिटेल्स आहे. तुम्ही बघता ही ओमान एअर, जरा झूम करतो. ओमान एअर 4:15ची फ्लाईट आहे 76 गेट नंबरला आणि फ्लाईट वेळेवर आहे, फ्लाईट ऑन टाईम आहे इथे लिहिलेलं आहे. हे सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बघताय हा एअरपोर्टचं ड्युटी फ्री आहे. याच्यामध्ये तुम्हाला बोर्ड्स लागलेले असतात, ते तुम्ही फॉलो करून तुम्ही जाऊ शकता. इथे तुम्ही लिहिले ऑल गेट सरळ जायचं आहे आपल्याला, त्याप्रमाणे तुम्ही फॉलो करू शकता आणि जाऊ शकता. आणि मी आता ड्युटी फ्रीमध्ये आहे आणि आता ऑलमोस्ट टाईम झालेला आहे 2:15 आणि आपलं गेट ओपन होणार आहे 3:15ला. तर 3:15 एक तास आहे आपल्याकडे. एक तास तुम्हाला मी ड्युटी फ्री फिरवण्याचा प्रयत्न करतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो. सो त्याचप्रमाणे मला आता एक सिम कार्डसुद्धा घ्यायचं आहे. तर मी आता इथे सगळ्यात पहिलं मी ओमान कंट्रीचा ओमान टेल कंपनी आहे त्याचा सिम कार्ड खरेदी करतो आणि तो इन्स्टॉल करतो मोबाईलमध्ये. तर कारण की मला इझी होऊन जाईल की तिथे गेल्या पोहोचल्यानंतर मला सगळ्यांना फोन करायला. तुम्ही बघताय हे पूर्ण ड्युटी फ्री आहे. इथे तुम्ही शॉपिंग करू शकता, इथे सगळं काय अवेलेबल असतं. तुम्ही पाहताय ते सिंगापूर एअरलाईनचं फ्लाईट टेक ऑफ होत आहे.
सो फ्रेंड्स, आता मी फायनली आता गेटकडे चाललो आहे. टाईम पण झाला आहे आपला, थोडा रेस्ट केलं, थोडा नाश्ता केला. आता मी गेट नंबर 76कडे चाललो आहे. तुम्ही हे बोर्ड फॉलो करून तुम्ही गेटच्या दिशेने जाऊ शकता. सो आपल्याला थोडं खूप चालावं लागतं, त्यासाठी तुम्ही तुमची हँडबॅग जी असते ती कमीत कमी त्याच्यामध्ये कपडे किंवा हे ठेवा, मेन डॉक्युमेंट्स ठेवा, कारण की एवढं चालण्यासाठी जर हेवी असेल तर तेवढा त्रास होतो. त्यासाठी तुम्ही एकदम इम्पॉर्टंट जे असतं तेच तुम्ही हँडबॅगमध्ये ठेवा, जेणेकरून काही तुम्हाला त्रास होणार नाही. सो आपल्याला गेट नंबर 69 to 78ला स्ट्रेट जायचं आहे. सो आपण आता सरळ जाऊया अजून पुढे. सो फायनली आपली फ्लाईटसुद्धा लागलेली आहे आणि मी आता 78च्या गेटजवळ आलेलो आहे आणि आता आपण बोर्डिंग चालू करूया. Gate number 76 Muscat. मित्रांनो, खरं तर खूप फॅमिलीला खूप मिस करतोय, माझ्या रिदानला मी खूप मिस करतोय. तुम्हाला गेटवर जेव्हा सोडायला आला तेव्हाच मला खूप म्हणजे त्याला सोडून यावं असं वाटलं नव्हतं मला, पण काय करणार, असो काहीतरी करायचं असेल ना तर आपल्याला ह्या सिच्युएशनमधून जावंच लागतं. सो रिदानला खूप मिस करतोय मी. आता व्हिडिओ कॉलवर त्याचं बोलणं होईल, मी त्याला आता कॉलसुद्धा करेल, व्हिडिओ कॉल करतो त्याला, मी काय काय करतोय बघतो. तर माझी आता सगळी प्रोसेस झालेली आहे आणि मी आता फक्त फ्लाईटच्या बोर्डिंगसाठी वेट करणार आहे. सो फ्रेंड, फायनली आता मी बोर्डिंग करायला जात आहे आणि आता तुम्ही बघताय आता मी चाललो आहे फ्लाईटमध्ये. फायनली वेळ झालेली आहे फ्लाईटमध्ये बसायची. सो मस्कतची journey आता सुरू होते. सो फ्रेंड्स, मी फायनली आतमध्ये एंटर केलेलं आहे. तुम्ही बघताय हे फ्लाईटमध्ये एंटर केलेलं आहे. माझी सीट नंबर आहे 38F window, तर मला 38 सीटपर्यंत जायचं आहे. ही माझी सीट आहे. इथे तुम्ही बघताय सीटवरती एअरफोन ठेवलेले असतात आणि फ्लाईट पण तुम्ही बघताय, फ्लाईट खूप कम्फर्टेबल असते. ओमान एअरची फ्लाईट खूप कम्फर्टेबल असते. सो फायनली बसलेलो आहे आणि आता थोड्याच वेळात आमचं फ्लाईट टेक ऑफ घेईल.
आणि तुम्ही बघताय आता फ्लाईट रनवेवरून स्पीडमध्ये आता टेक ऑफ घेत आहे आणि थोड्याच वेळात आता टेक ऑफ होणार आहे. आणि हे टेक ऑफ घेतलेलं आहे. तुम्ही बघताय सुंदर नजारा एअरपोर्टचा, मुंबई एअरपोर्ट, अंधेरी पार्ला. त्याच्यानंतर रेल्वे स्टेशनचं तुम्ही ट्रॅक पण पाहू शकता. आणि पुढे जाऊन तुम्हाला जुहू पण पाहायला मिळेल, जुहूचा समुद्रकिनारा पण पाहायला मिळेल. हा आहे जुहूचा समुद्रकिनारा आणि सुंदर असा नजारा. सो आता फ्लाईट आमची सेफली टेक ऑफ होऊन अर्धा अंतर आम्ही पार केलं आहे. आणि तुम्ही पाहता ह्या स्क्रीनवरती आपल्याला पाहिजे ते पिक्चर मूवी बघू शकतो. त्याचप्रमाणे आता हे लंच पण आलेलं आहे आणि पाहताय तुम्ही वरून कसं सुंदर नजारा आहे. आणि जवळजवळ आता आम्ही अर्ध्यापेक्षा जास्त निम पार केलेलं आहे अंतर. सो मित्रांनो, तुम्ही जे पाहताय हे आहे मस्कतचा व्ह्यू. तर हळूहळू आम्ही आता मस्कतमध्ये पोहोचतोय. थोड्याच वेळात आमचा आता मस्कतमध्ये फ्लाईट लँड होणार आहे. हा तुम्ही पाहताय अगदी समुद्रकिनारा लगतच मस्कतसुद्धा आहे, सेम मुंबईसारखंच. फक्त 4 मिनटं आहेत आम्हाला आता लँड करायला. तुम्ही पाहताय किती सुंदर नजारा आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही मस्कत एअरपोर्टला लँड होत आहे. नमस्कार फ्रेंड्स, फायनली माझी सेफ journey झालेली आहे. मस्कतमध्ये बरोबर ऑन टाईम 5:30 वाजता फ्लाईट लँड झाली आणि आता आम्ही इमिग्रेशनमध्ये चाललो आहे. सेम प्रोसेस इमिग्रेशन आता तिथे होईल, त्यानंतर मग बाहेर जाईल. सो फायनली फ्रेंड्स, मी एअरपोर्टच्या बाहेर आलो आहे आणि आता मी बघताय तुम्ही, मी गाडीत आहे आणि गौरवभाईच्या गाडीत आहे. गौरवभाई आणि क्लिफर्डभाई मला रिसीव्ह करायला आलेत आणि मी आता चाललो आहे घरी. सो फायनली फ्रेंड्स, मी घरी आलो, फ्रेश झालो आणि जस्ट आता बसलो आहे. सो मस्कत एअरपोर्टपासून मला इथे यायला हार्डली 10 ते 15 मिनटं लागली, कारण माझे फ्रेंड्स मला गौरवभाई आणि क्लिफर्डभाई मला रिसीव्ह करायला आले होते. सो नक्कीच हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि खरोखर तुम्ही फर्स्ट टाईम इंटरनॅशनल ट्रॅव्हल करत असाल तर नक्कीच ह्यातून तुम्हाला काहीतरी माहिती मिळेल अशी अपेक्षा. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच like करा, Share करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.